मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बघा काय सुरू आहे. हे गाणे ऐका.
थाने की रिक्षा, चेहरे पे दाढी, आंखों में चश्मा, हाय। थाने की रिक्षा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय। एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए। मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए। थाने की रिक्षा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय। मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए। जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए। मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए. तीर कमान मिला है इसको बाप मेरा ये चाहे.
आणि नागपूरमधील दंगलीमध्ये जो मास्टर माईंड होता, पोलिसांच्या म्हणण्यानुसार जो मास्टर माईंड होता तो फहीम खान, या फहीम खानच्या घरावर बुलडोझर चालवले आहे. तसेच बीडमध्ये खोक्याच्या घरावर सुद्धा बुलडोझर चालवले. आता पुढचा नंबर प्रशांत कोरटकर आणि सोलापूरकर यांचा असेल असे तुम्हाला वाटत असेल, परंतु तसे होणे शक्य वाटत नाही. असे जे वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये गुन्हेगार पकडले जातात किंवा ज्यांना आरोपी ठरवले जाते, ज्यांच्यावर गुन्हा अद्यापपर्यंत सिद्ध झालेला नाही, अशा लोकांच्या घरावर बुलडोझर चालवून त्यांचे घर पाडणे, घर नष्ट करणे हे योग्य आहे का? हा प्रश्न मी Grokला विचारला. Grok म्हणजे एलन मस्कच्या एक्स या प्लॅटफॉर्मवरील AI chatbot. या Grokला मी असा प्रश्न विचारला, भारतात गुन्हेगारांची घरे बुलडोझरने पाडली जात आहेत, ते कितपत योग्य आहे? स्पष्टीकरणासह उत्तर अपेक्षित. याचं उत्तर Grokने काय दिलं बघा. भारतात गुन्हेगारांची घरे बुलडोझरने पाडण्याची प्रथा, ज्याला बुलडोझर न्याय म्हणून ओळखले जाते, ही अलीकडच्या काळात अनेक राज्यांमध्ये दिसून आली आहे. विशेषतः उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रासारख्या राज्यांमध्ये ही कारवाई गुन्हेगारांना कठोर संदेश देण्याच्या उद्देशाने केली गेली, परंतु याच्या योग्यतेबाबत कायदेशीर, नैतिक आणि व्यावहारिक दृष्टिकोनातून बरेच वाद आहेत. खाली याचे स्पष्टीकरण दिले आहे.
योग्यतेचे समर्थन करणारे मुद्दे. पहिला मुद्दा आहे गुन्हेगारीवर आळा. सरकारचा असा दावा आहे की अशा कारवायांमुळे गुन्हेगारामध्ये भीती निर्माण होते आणि गंभीर गुन्हे जसे की दंगल, खून, बलात्कार करणाऱ्यांना तात्काळ शिक्षा मिळते. उदाहरणार्थ, उत्तर प्रदेशात 2017पासून ही प्रथा सुरू झाली आणि तिथल्या प्रशासनाने याला कायदा व सुव्यवस्थेचा भाग म्हणत पुढे नेले. दुसरा मुद्दा, अवैध बांधकामांचा नायनाट. काही प्रकरणांमध्ये असे घर अतिक्रमण किंवा बेकायदा बांधकाम असल्याचे कारण देऊन पाडले जाते. यामुळे सार्वजनिक जागा मोकळी होते व कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांना प्रोत्साहन मिळत नाही, असे समर्थन केले जाते. तिसरा मुद्दा, लोकप्रिय समर्थन. काही नागरिक आणि राजकीय गटांचे मत आहे की पारंपरिक न्यायव्यवस्थेत विलंब होतो, त्यामुळे अशी थेट कारवाई जनतेला त्वरित न्यायाची भावना देते. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना बुलडोझर बाबा असे नाव मिळाले, जे या कारवाईच्या लोकप्रियतेचे द्योतक आहे. योग्यतेला विरोध करणारे मुद्दे. पहिला मुद्दा, कायद्याचे उल्लंघन. भारताच्या संविधानानुसार कलम 21 प्रत्येक व्यक्तीला जीवन व मालमत्तेच्या संरक्षणाचा अधिकार आहे. केवळ संशयावरून किंवा गुन्हा सिद्ध होण्यापूर्वी घर पाडणे हा कायदेशीर प्रक्रियेचा भंग आहे. सर्वोच्च न्यायालयाने सप्टेंबर 2024मध्ये अशा कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत म्हटले की आरोपी असणे म्हणजे घर पाडण्याचे कारण होऊ शकत नाही. दुसरा मुद्दा, सामूहिक शिक्षा. अनेकदा गुन्हेगाराच्या कुटुंबातील निष्पाप सदस्यांना, मुले, वृद्ध, महिला या कारवाईमुळे बेघर व्हावे लागते. हे नैतिकदृष्ट्या चुकीचे आहे आणि कायदा व्यक्तिगत जबाबदारीवर आधारित आहे, सामूहिक दंडावर नाही. तिसरा मुद्दा, दुरुपयोगाची शक्यता. ही कारवाई राजकीय हितासाठी किंवा विशिष्ट समुदायांना लक्ष्य करण्यासाठी वापरली जाऊ शकते. उदाहरणार्थ, जहांगीरपुरी, दिल्ली आणि अन्य ठिकाणी अल्पसंख्याक समाजाच्या घरांवर बुलडोझर चालवण्याने याला धार्मिक रंग मिळाला आहे, ज्याची टीका झाली आहे. चौथा मुद्दा, न्यायालयाचा अवमान. फक्त न्यायालयालाच शिक्षेचा अधिकार आहे. सरकारने स्वतःच न्यायाधीश आणि जल्लादाची भूमिका घेणे हे कायद्याच्या राज्याला धक्का लावते. सर्वोच्च न्यायालयाने नोव्हेंबर 2024मध्ये अशा कारवाईवर बंदी घातली आणि मार्गदर्शक सूचना जारी करण्याचे संकेत दिले. माझे मत म्हणजे Grokनं मत मांडलं. ही कारवाई कितपत योग्य आहे हे ठरवताना कायद्याचे राज्य आणि मानवाधिकारांचा विचार करणे गरजेचे आहे. गुन्हेगारी कमी करण्याचा हेतू समजण्यासारखा असला तरी कायदेशीर प्रक्रियेला बगल देऊन अशी पावले उचलणे चुकीचे आहे. याऐवजी न्यायव्यवस्थेला गती देणे, गुन्हेगारांना त्वरित शिक्षा सुनिश्चित करणे आणि अवैध बांधकामांवर स्वतंत्र कारवाई करणे हे अधिक संतुलित मार्ग ठरतील. बुलडोझरने घर पाडणे हा तात्कालिक उपाय वाटतो, पण दीर्घकालीन दृष्टिकोनातून तो अन्यायकारक आणि अराजकतेची सुरुवात ठरू शकतो. थोडक्यात, ही प्रथा कायद्याच्या चौकटीत बसत नाही आणि ती योग्य म्हणता येणार नाही. गुन्हेगारांना शिक्षा म्हणून जर सरकार असे करत असेल तर मग कोरटकर आणि सोलापूरकर यांची घरेसुद्धा पाडली पाहिजेत, तरच समाजात न्यायाची भावना निर्माण होईल. परंतु असे हे सरकार करणार नाही हे निश्चित. मला हे समजत नाही, घरातील एका सदस्याने जर एखादा गुन्हा केला तर त्या गुन्ह्याची शिक्षा त्याचे घर पाडून त्याच्या घरातील सर्व सदस्यांना का द्यावी? हे कोणत्या कायद्यात बसते? मित्रांनो, यावर तुमचे मत काय आहे ते कमेंट्सने कळवा.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.